मंडळी, आज मी बनवणार आहे वांग आणि मेथीची पातळ अशी भाजी. खूप छान लागते भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खायला आणि पटकन तयार होते एका शिट्टीमध्ये. तर गॅसवरती कुकर ठेवलाय मी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरं मोहरी घालायची. मोहरी तडतडली की कांदा घालायचा एक मध्यम आकाराचा कापून बारीक. एक छोटं वांग पातळ कापून घालायचं. थोडं फ्राय करून घ्यायचं आणि मसाले घालायचे. धने पावडर, गरम मसाला, हळद, मीठ घालायचं. परत थोडं फ्राय करायचं आणि घाटी मसाला घालायचा. हा घाटी मसाला आम्ही घरी बनवलेला आहे. दोन चमचे घाटी मसाला घालायचं. थोडंसं बेसन घालायचं एक चमचा. भाजून घ्यायचं बेसन म्हणजे कच्चेपणा राहत नाही त्याचा. बारीक कापलेली मेथी घालायची. तर ही दीड वाटी मेथी आहे. दीड ग्लास पाणी घालायचं. दोन चमचे शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं आणि झाकण लावून याला एकच शिट्टी द्यायची. एका शिट्टीमध्ये भाजी खूप छान शिजते आणि तयार होते. रेसिपी आवडली तर करू.